मित्रांनो, एक एकत्र हिंदू कुटुंब आहे, त्यामध्ये वडील आहेत आणि दोन भाऊ आहेत. वडिलांनी त्यांचं वय झालेलं असल्यामुळे त्यांच्या एकत्र कुटुंबाच्या मिळकतीची, त्यासोबतच त्यांनी स्वतः खरेदी घेतलेल्या एका जमिनीचे वाटप करण्याचे ठरवले. त्या वाटपामध्ये दोन मुलं आणि वडील यांच्या आपसात बैठक झाली, ते एकत्र बसले आणि त्यामध्ये असं ठरलं की जो एक भाऊ आहे तर त्या एका भावाला जास्तीचं क्षेत्र दिलं गेलं आणि जो दुसरा भाऊ आहे त्या दुसऱ्या भावाला एकत्र कुटुंबाची जी मिळकत होती त्यातलं कमी क्षेत्र दिलं गेलं आणि त्यासोबतच वडिलांनी जी स्वतः मिळकत कमवलेली होती तर ती मिळकत जी आहे ती दुसऱ्या भावाला दिली गेली. म्हणजे एका भावाला वडिलार्जित मिळकतीचं क्षेत्र जास्त आणि दुसऱ्या भावाला वडिलार्जित मिळकतीचं क्षेत्र कमी आणि त्याचं इक्वल व्हावं म्हणून वडिलांनी त्यांच्या स्वतंत्र.